यांना जलदूत म्हणून संबोधले जाते असे आमचे सचिन कुलकर्णी यांच्याशी आपण याबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
केंद्र शासनाने जी पाणलोट यात्रा सुरू केलेली आहे त्याचे उद्दिष्ट म्हणजे मृद व जलसंधारण या संदर्भात जनजागृती करणे. गोदावरी आणि तापी नदीच्या खोऱ्याच्या डिवाइड लाईनवरती असलेला हा जो वाशिम जिल्हा आहे यामध्ये पाण्याचे जे दुर्भिक्ष आहे त्यामुळे देशातल्या एकशे बारा मागासलेल्या जिल्ह्यापैकी एक जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा ठरला आहे. अशा या आकांक्षित जिल्ह्यामध्ये ही पाणलोट यात्रा आलेली आहे. विशेष म्हणजे आपण आज ज्या गावात आहे वनोजा गावात, हे डिवाइन रिजवरचं सगळ्यात उंचावरचं असं एक गाव आहे. एका वेळेस पावसाचं पाणी जेव्हा दहा मिलीमीटर सरळ जमिनीवर कोसळते तेव्हा जवळपास एक हजार किलो माती ही वाहून जाते आणि प्रदूषित होते. आणि ही मातीची होणारी धूप थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड, त्याचप्रमाणे गवताचं संगोपन, संवर्धन आणि त्याचप्रमाणे जलसंधारणाचं महत्त्व जाणून काम करावे या जनजागृतीसाठी आज ही यात्रा आलेली आहे. त्याच्यात सर्व वाशिम जिल्हावासी सहभागी होऊन यातून एक मोठ्या प्रमाणात जलक्रांती करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण आलेलो आहोत आदर्श या गावी, जिथे आज वॉटर यात्रा आलेली आहे. त्याबद्दल आपण मत जाणून घेऊया वॉटर यात्रेचे अधिकारी राठोड साहेबांचं. नमस्कार साहेब.
नमस्कार. अ, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना टू पॉईंट झिरोमध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये आपण सात प्रकल्प आहे. सात प्रकल्पामध्ये चौदा गावामध्ये ही यात्रा जाणार आहे. काल दहा दिनांक दहा दोनपासून आपल्या इथं अ, यात्रा प्रारंभ झालेली आहे आणि आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसामध्ये वनोजा वनोजा इथून आपण शेंदुरजना मोरे, नंतर मानोरा तालुका, वाशिम तालुका, रिसोड तालुका, मालेगाव तालुका असं करून आपण चौदा गावामध्ये ही यात्रा पाणलोटाविषयी एक चळवळ निर्माण करणे, पाणलोटामध्ये झालेले जे कामं आहेत त्या झालेल्या कामाचे भूमिपूजन, श्रमदान आणि पाणलोट विकासाची शपथ या सर्व गोष्टींची एक माहिती, जाणीव जागृती या यात्रेमार्फत आपण सगळ्या गावांमध्ये करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार. तसेच आपल्यासोबत आणखीन दोन अधिकारी जुळलेले आहेत. त्यातील आणखीन एक अधिकारी आहेत आपल्यावाले पाणलोट प्रकल्पाचे, त्यांच्याशी आपण याविषयी आणखी मत जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. ही यात्रा आठ फेब्रुवारीला पूर्ण देशामध्ये सुरू झालेली आहे. त्याचे उद्घाटन केंद्रीय कृषीमंत्री माननीय शिवराज सिंग यांच्या हस्ते झालेले आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही पाच आठ फेब्रुवारीला माननीय जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीस जिल्ह्यामध्ये एक एकोणसाठ तालुक्यामध्ये आणि तीनशे गावामधून ही यात्रा जाणार आहे. याचा मुद्दे मुख्य उद्देश जो आहे, लोकांमध्ये जनजागृती करून लोकसहभाग वाढवणे हा या पाणलोट यात्रेचा मुख्य उद्देश आहे. आणि विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणापासूनच त्यांना माती आणि पाणी याच्या संदर्भामध्ये जागृती असली पाहिजे, हा या मुख्य यात्रेचा उद्देश आहे. माननीय प्रधानमंत्री यांच्या दूरदृष्टीतून ही यात्रा सुरू करण्यात आलेली आहे. तसेच महाराष्ट्राचे मृदू जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड यांची ही एक दृष्टी आहे आणि लोकांमध्ये जागृती करणे हा सगळा मुख्य उद्देश आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
नरेंद्र वाघमारे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम.